पाटण तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणूक मतमोजणी प्रत्येक गावची जाणुन घ्या वेळ. सकाळी आठ ते आठ तीस वाजता फेरी क्रमांक एक मध्ये नेचल, मेंढेघर, हुंबरळी, कामरगाव, मुळगाव, वाडी कोतावडे. सकाळी आठ तीस ते नऊ वाजता फेरी क्रमांक दोन मध्ये काळोली, कोकिसरे, धावडे, काहीर, कसनी, गोकुळ तर्फ पाटण, पिंपळोशी. सकाळी नऊ ते नऊ तीस वाजता फेरी क्रमांक तीन मध्ये पेठ शिवापूर, तामकडे, त्रिपुडी, चोपडी, शिंदेवाडी. सकाळी नऊ तीस ते दहा वाजता फेरी क्रमांक चार मध्ये सुळेवाडी, सोनावडे, चोपदारवाडी, वाटोळे, कवडेवाडी, टोळेवाडी. सकाळी दहा ते दहा तीस वाजता फेरी क्रमांक पाच मध्ये कातवडी, बोंद्री, चिटेघर, मंदुरे, चाफोली, मेंडोशी, आंबळे. तसेच सकाळी दहा तीस ते अकरा वाजता फेरी क्रमांक सहा मध्ये साखरी, मंद्रुळ हवेली, दिवशी खुर्द, बोडकेवाडी, ठोमसे, निगडी. सकाळी अकरा ते अकरा तीस वाजता फेरी क्रमांक सात मध्ये पाठवडे, केळोली, नावडी, सोनाईचीवाडी, कोरिवळे, उमरकांचन. त्याचप्रमाणे सकाळी अकरा तीस ते बारा वाजता फेरी क्रमांक आठ मध्ये पापर्डे, हावळेवाडी, चव्हाणवाडी, खोनोली, कोत्रेवाडी, मस्करवाडी. दुपारी बारा ते बारा तीस वाजता फेरी क्रमांक नऊ मध्ये शिंगणवाडी, मुरुड, मालोशी, बांबवडे, बाचोली, मोरेवाडी. दुपारी बारा तीस ते एक वाजता फेरी क्रमांक दहा मध्ये पवारवाडी, जानुगडेवाडी, गुढे, चिद्रुकवाडी, धामणी. दुपारी एक ते एक तीस वाजता फेरी क्रमांक अकरा मध्ये खळे, कुठरे, सुपुगडीवाडी, काढणे, करपेवाडी, चिखलेवाडी. दुपारी एक तीस ते दोन वाजता फेरी क्रमांक बारा मध्ये काळगाव तसेच कुंभारगाव. दुपारी दोन ते दोन तीस वाजता फेरी क्रमांक तेरा मध्ये मानेवाडी, त्याचप्रमाणे तारळे. आणि शेवटी फेरी क्रमांक चौदा मध्ये चव्हाणवाडी.